नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण दहा मांडीवरच्या टॉपच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. समोरची व्हिडिओमधली गाय दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाल्या माग झोपायला चोवीस लिटर पिळली माग झोपायला चोवीस लिटर पिळली आता दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धा आल्या. एकदम टॉपची गाय, एकदम टॉपची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय. माग झोपायला चोवीस लिटर पिळली आता दुसऱ्यांदा सहा दात कुण्या गायची. एकदम टॉपची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम टॉपची गाय. सडा पारून एकदम निर्मळ, सडा पारून एकदम निर्मळ गाय. माग झोपायला चोवीस लिटर पिळली, एकदम जाड गाय, एकदम मा मोठी गाय, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम मोठ्या मापाची गाय. हे पहा शेतकरी मित्रांनो, ही दोन नंबरची गाय, ही मागची झोपायला चोवीस लिटर पिळली. ही गाय सुद्धा मागची झोपायला चोवीस लिटर पिळली. आता ही पण दुसऱ्यांदा, ही पण दुसऱ्यांदा, हिच्या कुण्या अर्धाल्या, ही पण हिच्या कुण्या पण अर्धा आल्या. सडा पारून एकदम निर्मळ, सडा पारून एकदम निर्मळ आहे. एकदम मोठ्या मापाच्या गाय दोन्ही पण, दोन्ही गाय चोवीस चोवीस लिटर पिळल्या, दोन्ही एकदम टॉपच्या. दोन्ही गायला दहा दहा बारा बारा दिवस बाकी आहे. दोन्ही गायला दहा दहा बारा बारा दिवस बाकी आहे. दोन्ही गाय एकदम मोठ्या मापाच्या, दोन्ही गाय एकदम मोठ्या मापा, एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपचा जोडा. दोन्ही गाय चोवीस चोवीस लिटर पिळाल्या. है सडा पारून दोन्ही गाय एकदम टॉपच्या, एकदम टॉपच्या गाय. है हे पहा शेतकरी मित्रांनो, ही पहिलोर वासरू दोन दात, दाताला दोन दात आहे. पहिलोर दाताला दोन दात, दहा दिवस बाकी. पहिलोर दोन दात. है एकदम टॉपची, एकदम मोठ्या मापाचं वासरू, एकदम मोठ्या मापाचं वासरू. है एकदम मोठ्या मापाची कारोड, एकदम मोठ्या मापाची कारोड. दाताला दोन दात, pure top quality A B S. है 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 सडा पारून एकदम निर्मळ सडा. हे हे पहा शेतकरी मित्रांनो, ही एक नंबर दोन नंबरची कारोड, ही दाताला दोन दात आहे, ही दाताला दोन दात आहे, एकदम टॉपच्या. एकाच आईच्या दोन्ही कालोडी, एकाच आईच्या दोन्ही कालोडी, दोन्ही दाताला दोन दोन आहे. आळ्या जोड्या बहिणी एकदम टॉपच्या. है एकदम टॉपचा जोडा, एकदम टॉपचा. दोन्ही एकाच आईच्या कालोडी, दोन्ही दाताला दोन दोन आहे, दोन्ही एक सारख्या, दोन्ही एक सारख्या आहे, एकदम टॉपच्या. सडा पारून दोन्ही एकदम निर्मळ. है है दोन्ही सडा पारूमचे एकदम निर्मळ, एकदम टॉपची बच्ची, दोन्ही एका आईच्या कालोडी. है एकदम टॉपच्या वस्तू. हे पाहा शेतकरी मित्रांनो, ही चार दात करड, ही दाताला चार दात आहे. ही पहिलोरू चार दात, दहा दिवस बाकी, दाताला चार दात आहे पहिलोरू, एकदम टॉपचं बच्चा. सडा पारम एकदम निर्मळ, सडा पारम एकदम निर्मळ, एकदम मोठ्या मापाची कालोड. है एकदम मोठ्या मापाची कालोड. है सडा पारून एकदम निर्मळ, सडा पारून एकदम निर्मळ, दाताला चार दात आहे पहिलोरू, एकदम टॉपचा बच्चा. हे पाहू शकता मित्रांनो, ही पण चार दात कारोड, ही पण चार दात कारोड पहिलोरू, पहिलोरू दाताला चार दात आहे, एकदम टॉपची, दाताला चार दात आहे. सडा पारून एकदम निर्मळ, सडा पारून एकदम निर्मळ, एकदम टॉपचं वासरू मोठ्या मापाचं, एकदम टॉपचं वासरू मोठ्या मापाचं, दाताला चार दात आहे. है है एकदम चमकदार मोठ्या मापाच्या कालोडी.
हे हे बस शेतकरी मित्रांनो, दुसऱ्यांदा सहा दात काढ आता शिल्लक आता शिल्लक माझा आपला अठरा लिटर पिळ्या दुसऱ्यांदा सहा दात दोन्ही कुण्या शाबूत माझा आपला अठरा लिटर पिळी एकदम टॉपची काय आता शिल्लक आहे. सडा पारंप एकदम निर्मळ सडा पारंप एकदम निर्मळ काय सडा पारंप एकदम निर्मळ काय एकदम टॉपची जाडजूड काय एकदम जाडजूड काय है. हे पहा शेतकरी मित्रांनो, ही चार दात काढू दुसऱ्यांदा आता चार दात आहे दुसऱ्यांदा माझं आपलं पंधरा सोळा लिटर पिळ्या दुसऱ्यांदा चार दात आहे एकदम टॉपची एकदम सुंदर असू आता चार दात आहे माझ्या पंधरा सोळा लिटर पिळे आता दुसऱ्यांदा सहा दात चार दात हे दुसऱ्यांदा सहा दात काढ दहा बारा दिवसाची कच्ची दुसऱ्यांदा सहा दात काढ दहा बारा दिवसाची कच्ची सडा पारंब एकदम निर्मळ सडा पारंब एकदम निर्मळ काय जाती गुतीची जाती जाड काय माझा पंधरा लिटर पिळा दुसऱ्यांदा सहा दात कच्चा एकदम टॉपचा सड पारंब एकदम निर्मळ हाय हाय चमकदार काय. हे पहा शेतकरी मित्रांनो, ताजी झाली आलेली दुसऱ्यांदा सहा दात काढ आज तिसऱ्या दिवसावर आज तिचं तिसरा जण काढीचा आता सध्या पंधरा लिटर जागेवर पिऊन देऊ जागेवर पंधरा लिटर पिऊन देऊ दुसऱ्यांदा सहा दात बादच्या एकदम टॉपची खाली कालोड खाली कालोड आता पंधरा लिटर जागेवर पिऊन देऊ तिसरा दिवस काढू वीस लिटर दूध काढून चार पाच दिवसातच एकदम टॉपची एकदम टॉपची सडापार एकदम निर्मळ एकदम जाती गुतीच वासरू लांब लचकी. हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण दहा मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. दाही गाय एकदम टॉपच्या दाही गाय एकदम टॉपच्या ज्या शेतकरी मित्रांनो खरेदी करण्यासाठी जसलेच त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्मवरून खरेदी करा. धन्यवाद.